ओ गाववाल्यांनु, ओ गाववाल्यांनु, ऐकलास? एक माका बुद्धिजीवी प्रश्न विचारी होतो, केळुसकरांनो, ज्ञान मोठा की पैसो मोठो? मी त्याका उत्तर दिलंय, मोठा काय असा तर ज्ञान. तो माका सांगाक लागलो, ओ केळुसकरांनो, तुम्ही असं जा आपला अक्कल पाजळतास ना, ज्ञान पाजळतास, वैता ज्ञान तुम्ही फुकट वाटतास, वया तितका वाटतास, पुरा जगाक वाटतास, पण तुम्ही पैसो वाटू शकतास काय? मगे नाही वाटणास ना, सगळ्यांका देणंच नाही ना, असोच फुकट. मगे पैसो मोठो हा, पैसो मोठो असा म्हणून तुम्ही काय करतास, सगळ्यांका वाटणारच नाही. आता बघा वैत्याने काय आपली अक्कल लायली. मी त्याका उत्तर देतोय गावाल्यानो, मी त्याका आता उत्तर देतोय. काय असा माहिती आहे, होय तो प्रश्न त्यांनी माका विचारल्या, तो पैशान विकत घेतल्यान काय त्यांनी प्रश्न विचारू? म्हणजे ज्ञान होता म्हणान प्रश्न विचारल्यान ना, ज्ञान होता म्हणान प्रश्न विचारल्या. आणि व्हायता ज्ञान फक्त चार बुका शिकले म्हणून झाले काय? पाठ्यपुस्तकात गावता, फक्त पाठ्यपुस्तकात शाळेत गेलो म्हणून ज्ञानी झालो, महाविद्यालयात गेलो म्हणून ज्ञानी झालो नाही ना. बहिणाबाई चौधरी सुद्धा ज्ञानी होती, ऐकलास? बहिणाबाई चौधरी ती चार बुका शिकाक नाही तरी ती ज्ञानी होती. आणि वैती ती कविता लिहू ना, कविता लिविता, आणि त्या कवितेवरती काय करतात, PhD करतात. होय, वय ते बुद्धिजीवी ज्ञानी स्वतः म्हणतात आम्ही ज्ञानी असो, आम्ही महान असो. वय ते काय लिहितात, काय करतात, वय त्या कवितांवरती PhD करतात. मग आता ज्ञानी कोण माका सांगा तुम्ही. आता चार बुका शिकली म्हणून ज्ञानी नाही जाऊ. या भौतिक युगात कसा जगाक होया, कसा वागाक होया, कसा बोलाक होया, ही संस्कृती, ही संस्कार व ज्ञान आपण काय करतो, अवगत करतो. आणि मग ह्या ज्ञान अवगत केल्यानंतर काय करतो आम्ही, कामधंदे करतो आणि मग पैसो अडको कमवतो. म्हणजे पहिला काय कमावक होया, पैसो अडको कमवक. वय तो पैसो मोठो सांगल्यान त्यांनी माका, वय तो पैसो अडको कमवक पहिला ज्ञान कमवक होया.
समजला? मग मोठा काय? ज्ञान. समजलाच काय? आणि ज्ञान वाटल्यानंतर सगळ्यात श्रीमंत कोण? तर ज्ञानी. सर्वात श्रीमंत कोण? तर ज्ञानी. नाहीतर बघा, तो हमाल असताना हमाल तो डोक्यावरती असा वजा घेऊन पैसे कमायता. उदाहरण सांगतोय, हमाल डोक्यावर असो वजा घेऊन पैसे कमायता. किती कमवता? 200, 300, 500, 1000 रुपये समज. पण तो खुर्चीवर बसलेलो असता ना साहेब, एखादो साहेब मोठो माणूस, तो खुर्चीवर बसान करोडो रुपये कमायता. कसो? डोक्यावर वजा घेऊन नाही, डोक्यातल्या मेंदून म्हणजे ज्ञानान. मग सर्वात मोठा काय? काय गावल्यानू? सर्वात मोठा ज्ञान. समजला? कारण पैसो कमवक सुद्धा वय तो पैसो मोठो सांगल्यान ना त्यांनी त्या बुद्धिजीवीन, त्याका मी सांगतोय, वय तो पैसो कमवक सुद्धा तुका पहिल्यांदा ज्ञान मिळवूक लागला. समजला? म्हणजे चार बुका शिकलंय, मोठो झालंय, अक्कल इली नाही, भौतिक ज्ञान पहिला येऊक होया. मगच त्या चार बुका शिकल्यानंतर त्या चार बुकाचा वापर, त्या ज्ञानाचा वापर खय करूक होया, कसा करूक होया ह्या समजता. म्हणून सर्वात मोठी ज्ञानी कोण? कोण? त्याच्यावरती आम्ही PhD करतो, बहिणाबाई चौधरी. झाला? समजला? मोठो कान पैसो की ज्ञान? गावले तुमका काय वाटता सर्वात मोठा काय? आता खुलासो केलंय मी, तरी सुद्धा आपला सांगा तुम्ही उत्तर देवा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा, ज्ञान मोठा की पैसो मोठो.